चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
खिडुकपाडा येथील दत्त जयंती उत्सव वर्ष एकवीसवे. पनवेलसह नवी मुंबई व रायगड जिल्ह्यात प्रसिद्ध असलेली ही दत्तभक्तांची जयंती कैलासवासी अर्जुन भोईर, कैलासवासी सुलोचना भोईर यांच्या प्रेरणेने शेकापचे महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटनेचे अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून खिडुकपाडा येथे मोठ्या जल्लोषात दत्त जयंती साजरी केली जाते. या जयंतीनिमित्ताने कीर्तन, हरिपाठ, भजन, होम हवन, महाप्रसाद, श्रींचा अभिषेक अशा सोहळ्यांचा जत्रेचा माहोल व भरगच्च संस्कृतीची कार्यक्रमाची पर्वणी भाविकांना अनुभवायास मिळते. यावेळी भाजप नेते विक्रांत पाटील, महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम प्रभाकर मोरे तसेच अनेक सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने तीर्थप्रसाद व महाप्रसाद करून साजरा केला जातो. यावेळी प्रभू अण्णा भोईर यांनी उपस्थित मान्यवर व भक्त भाविकांचे स्वागत सत्कार करून आभार मानले.
खूप आनंद वाटतोय. मुळामध्ये तर माझे शिष्य आहे आणि त्यांच्या हस्ते एवढा छान कार्यक्रम होतोय, तर सगळ्यात मोठ्या आनंदाची बातमी. आणि सगळे एवढे लोक सगळे इथं मिळतात आहे या कारणाने, आणि सगळे जे त्यांचं कार्य आहे हे कार्य सगळ्यांना आवडतं आहे. आणि आम्ही अंधेरीवरनं आलो आहेत. जे त्यांचं कार्य आहे ते कार्य सगळ्यांना आवडल्यामुळे आम्ही इथपर्यंत, आता माझी शिष्य तर आहेच म्हणा, आणि दुसरी गोष्ट त्यांनी मला आमंत्रण दिलं की आई तुम्ही या, की हे आमचा असा असा कार्यक्रम आज एवढं वर्ष झाले कार्यक्रम होतोय. आणि ते कार्यक्रम आम्ही ह्याच्या अगोदर लोकांकडनं ऐकत होतो की भाऊंचा असा असा कार्यक्रम होतो म्हणून, आणि आज आज आम्ही आमच्या डोळ्यांनी बघून तर ते आता काय सांगायलाच नको त्या विषयावर. त्यांची आई करत होत्या, त्यांनी त्यांचं जे आईंचं जे परंपरा होतं ते आत्तापर्यंत परंपरा चालवत आले. आणि त्यांनी त्यांच्या आईने शून्यातनं जे त्यांनी वर आलेले आहेत आणि ते आज कुठून कुठं आहेत आता ते तुम्हाला तर सांगायला नको.
धन्यवाद.
मी पहिल्यांदा आपल्या भोईर साहेबांच्या अण्णांचे फार आभार मानतो की माझं व्यावसायिक रंगभूमीवर आलेलं नाटक आज त्यांनी दत्त जयंतीनिमित्त आज मला इकडे अ, सादर करण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी खूप खूप अ, आभार मानतो तुमचे. आणि दुसरी गोष्ट की अ, आपल्याला तर माहितीच आहे, माझे अ, ह्याच्या अगोदर मी करून गेलो गाव हे नाटकच्या मार्फत मी हा इकडे इकडे या अ, लोकांसाठी मनोरंजन करायला आलो होतो आणि आता आबा की आएगी बारात हे नाटक माझं आज सादर होणार आहे. अ, सा हे एकवीसवं वर्ष आहे. हे एकवीसवं वर्ष आहे म्हणजे सातत्याने दत्तजयंती हा उत्सव किती जोमाने आणि आनंदाने साजरा केला जातो. आणि मी आल्यानंतर जे पाहतोय, इथला जो माहोल, इथली जी लोकं इतकी प्रेमळ आहेत अ, की इतका छान अ, आमची उठबस केलेली आहे, छान हे केलेलं आहे. आणि अण्णांचं कार्य तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांची समाजसेवा तर माहिती आहे. अ, त्यांनी नवीन नवीन उपक्रम ह्या एरियामध्ये आणून प्रत्येकाची सेवा केलेली आहे. लोकांना काय हवं नको तिकडे अगदी जातीने लक्ष घातलेलं आहे आणि त्यांची ही सेवा अशी तत्पर सुरू राहणार आहे. तर म्हणजे दत्त गुरुजींचे त्यांच्यावर आशीर्वाद आहेतच, अ, इथल्या एरियातील जे सगळे लोक आहेत त्यांचे आशीर्वाद आहेतच आणि अशीच त्यांची प्रगती होत जावं असं माझी माझी फार अपेक्षा आहे. आणि दरवर्षी मला त्यांनी इकडे नाटकाच्या प्रयोगासाठी बोलवावं ही माझी एक विनंती आहे. आणि फार बरं वाटलं, अ, मजा वाटली, आपली घरातली सगळी माणसं वाटली आणि खरंच घरातली माणसं वाटली की इथं आल्यानंतर जो आदर सत्कार झाला याच्याबद्दल खरंच तुम्हाला माझ्याकडे शब्दच नाही आहेत. तर मी सगळ्यांचेच आभार मानतो आणि असाच उत्सव दरवर्षी जोरात साजरा हो ही मी अपेक्षा करतो आणि दत्तगुरू ही सेवा करून घेतीलच याची मी अपेक्षा करतो. आता मेन मुला सांगायची गोष्ट म्हणजे काय, ही सगळ्या आनंदाची गोष्ट आहे आणि ह्या दत्त जयंतीनिमित्त आम्ही सगळे इकडे आलेलो आहोत नाटकाचं मनोरंजन करायला तुमचा. आता बघू आम्हाला काय प्रेक्षकांना हसवायला येतं आहे का नाही येतं हे काय आम्हाला माहिती नाही आहे, पण आम्ही नक्की चांगला प्रयत्न करणार आहोत, काय समजले हो? आणि बघूया, आणि तुम्ही उदंड प्रतिसाद द्याल याची आम्हाला अपेक्षा आहेच आणि तुम्ही दिलेली आहे. आणि मुळात कलाकारांसाठी म्हणजे सांस्कृतिक ज्या गोष्टी आहेत, रंगकर्मी आहेत, त्यांच्यासाठी नेहमी म्हणजे त्यांना वाव देणारे, प्रेमाने असं हे करणारे असं काय फार कमी लोकं असतात की समाजसेवा सगळेच करतात, पण सगळ्या स्तरावर त्यांची समाजसेवा आहे. आज कलाकारांना आश्रय देणं, त्यांच्या कलाकृती इकडच्या लोकांना दाखवणं हे फार मोठं काम आहे आणि हे नेहमी सतत करत असतात. त्याच्यामुळे खरंच thank you आणि खरंच अभिमान होतो ह्या गोष्टीचा फार.
जयंतीचा कार्यक्रम हा सातत्याने एकविसावं वर्ष हे आहे. एकवीस वर्ष त्यांनी करत आलेले आहेत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेकांना सामाजिक उपक्रमसुद्धा राबवले जातात. रक्तदान असू दे किंवा गोरगरीब ज जनतेला कार सगळ्याच इकडच्या भागातील लोकांना कायमच सहकार्याची भूमिका ही अण्णांची असते. प्रभू अण्णा हा आमचा खूप जवळचा सहकारी आहे. त्याच्या या कार्यकाला कार्याला आमच्या भरभरून शुभेच्छा तर आहेतच, परंतु त्यांची हे जे काही लावलेलं हे वटवृक्ष आहे हे अजून अजून मोठं होत राहावं, त्याच्या पारंब्या ह्या सर्वत्र प्रसराव्या आणि स त्यांना त्यांच्या सगळ्या सामाजिक जीवनातून काम करत असताना सगळ्याच लोकांना त्यांचासुद्धा कार्याचा लाभ घेता यावा एवढ्या शुभेच्छा त्यांना देते.
च्या वार्षिक दिनदर्शिकेमध्ये जसे काही महत्त्वाचे दिवस आम्ही राखून ठेवतो, त्यातला एक महत्त्वाचा दिवस म्हणजे दत्त जयंतीच्या निमित्तानं प्रभू अण्णा यांच्याकडच्या दत्त मंदिरात येणं, दर्शन घेणं, त्यानिमित्तानं अण्णांची भेट, सगळ्या उपस्थितांशी भेट, संवाद हा नेहमीचा आमचा सगळा उपक्रम ठरलेला आहे. त्याच पद्धतीनं यावर्षीसुद्धा या निमित्तानं, दत्त जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याचं भाग्य लाभलं, दर्शन घेण्याचं भाग्य लाभलं आणि खऱ्या अर्थानं सामाजिक उपक्रम कशा पद्धतीनं साकारले पाहिजेत, जनतेसाठी कशा पद्धतीनं आपण कामी पडलं पाहिजे आणि युवांच्या हृदयामध्ये कसं स्थान प्राप्त केलं पाहिजे, हे खरं तर प्रभू अण्णा यांच्या कामाकडे बघितल्यावर आपल्याला समजतं. सातत्याने सामाजिक सेवेचा ध्यास उराशी बाळगून काम करणारं हे युवा नेतृत्व नेहमीच युवांना हवं हवं असं वाटतं आणि त्यामुळे युवांच्या हृदयात त्यांनी स्थान प्राप्त केलेलं आहे. त्यामुळे आमचेसुद्धा जिव्हाळ्याचे संबंध या निमित्तानं तयार झाले आणि त्यामुळे दत्तजयंतीच्या या पावन पर्वाच्या निमित्तानं या ठिकाणी आलो, सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा सगळ्यांना आजच्या दत्तजयंतीच्या मनापासून शुभेच्छा.
मी जे करतो आहे ते माझ्या आईवडिलांची जी पुण्याई आहे ते आज मला त्यांचं फल भेटलं आहे. आणि सालाप्रमाणे तुम्ही तुम्ही सुद्धा बघता का आपला दिवसांमध्ये प्रत्येक वर्ष आपला सुंदरच आपला कार्यक्रम असतो, ते म्हणजे मान्यवरांचा आशीर्वाद आणि दत्ताची जी कृपा माझ्यावर आहे ते. आणि खरंच आज म्हणजे आज पहिल्यांदा माझ्या माझी मिसेसची पण आज त्यांचे गुरु आले तिथे, ते म्हणजे आज माझ्यासाठी चांगली भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे दिवसेंदिवस माझ्यासाठी चांगली गोष्ट होत आहे आणि याच गोष्टीमध्ये मी भाविक होतो कधी पण. आणि मला आज या गोष्टीचा म्हणजे खूप खूप अभिमान आहे. कृपा आहे ते आता भले बऱ्याच लोकांना माहीत नसेल पण आम्हाला माहिती आहे की त्यां ते आमच्यासाठी काय आहेत ते. तर सर्वांना म्हणजे मी एकच सांगतो की आज आज आपल्याला जर भविष्यामध्ये कुठं कुठं ते पुढं जायचं असेल तर आज तसं माझ्या आईने माझ्या म मिसेसने माझ्या जसं आईचा साथ दिला तर सर्वांना एक एक सांगतो मी का आई तशी म्हणजे पुण्यवान व्यक्ती आहेत ते आज माझ्या बायकोला भेटले आहेत. तुम्ही कुठलाही दुःख असलं तर त्यांना सांगलं तर आपलं सगळं दुःख दूर होतं, अशा व्यक्ती आहेत त्या.
सो दत्त जयंतीचे भाव.
त्यांच्या शुभेच्छा भाविकांना म्हणजे का तुम्ही जर दर्श दरवर्षी मला जे आशीर्वाद द्यायला येता त्यांचा मी खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही असंच तुमचा माझ्यावर प्रेम ठेवा आणि मी तुमच्यासाठी अशीच सेवा देत राहीन.